नमस्कार. बऱ्याच OPDमध्ये आम्हाला पेशंट भेटतात की जॉईंट रिप्लेसमेंट किंवा कृत्रिम सांधेरोपण ह्या ऑपरेशनचा म्हणजे हिप रिप्लेसमेंट किंवा नी रिप्लेसमेंट याचा खर्च किती असतो. जॉईंट रिप्लेसमेंटचे आपण सांधे जे यूज करणार आहे त्यामध्ये ज्याच्या क्वालिटीनुसार त्याची कॉस्ट डिपेंड असते. जसं आपण आणि मटेरियल पण असतं, जे इम्पोर्टेड इम्प्लांट असतात, इंडियन इम्प्लांट असतात. आम्ही इम्पोर्टेड इम्प्लांट जास्त प्रमाणात वापरतो. तर इम्पोर्टेडमध्ये पण ऑप्शन्स असतात की ते COCRचं कोबाल्ट क्रोमियमचं आहे की ऑक्झिनियम याचं आहे किंवा गोल्ड आहे. तर ह्या पद्धतीने त्याची कॉस्ट डिसाईड होते इम्प्लांटची. मुख्यमंत्री सहाय्यता निधी याच्यातून आपण पेशंटला मदत मिळवून देतो. त्याच्यामुळे त्यांचा खर्च जॉईंट रिप्लेसमेंटचा पूर्वीसारखा जास्त प्रमाणात होता, तो आता अत्यल्प खर्चामध्ये आपण करू शकतो.